मंडळी, ठिकाण शहापूर किन्हवली रोड, गाव बेडिसगाव. प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत असतात. अशाच या बेडीस गावामध्ये भवानी आई माता, मरी आई माता आणि प्राचीन शिवलिंग असे ह्या ग्रामदैवत होते. परंतु या ग्रामदैवतांची अवस्था काहीशी भग्न झालेली होती. काही मूर्त्या ह्या मोडकळीस आल्या होत्या. परंतु गावकऱ्यांनी डिसिजन घेतला की ह्या मूर्त्या एका नदीपात्रात विसर्जित करून आपण नवीन मूर्त्या घडवूया. परंतु गावकऱ्यांनी या मूर्त्या नदीपात्रामध्ये विसर्जित केल्या आणि तब्बल 8 दिवसामध्ये ह्या मूर्त्या पुन्हा मंदिरात कशा आल्या, आजच्या व्हिडिओमधून आज आपण नक्की जाणून घेणार आहोत. काय आहे हा साक्षात्कार, काय आहे हा चमत्कार? नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता GT info channel. वार मंगळवार, दिनांक 10 डिसेंबर 2024. आई भवानी आई माता, आई मरी आई माता आणि प्राचीन शिवलिंग अशा या मूर्त्यांची अवस्था काहीशी भग्न झालेली होती. म्हणून बेडीस गावातील ग्रामस्थांनी या मूर्त्या नदीच्या पात्रामध्ये विसर्जित करण्याचं ठरवलं आणि गावापासून 2 किलोमीटर अंतर असलेल्या कानवी नदीच्या मोराडा परिसरामध्ये या मूर्त्या मोठ्या वाजत गाजत गावकऱ्यांनी विसर्जित केल्या. परंतु या मूर्त्या पुन्हा मंदिरात आल्या कशा? या मूर्त्या पुन्हा तब्बल 8 दिवसांनी या मंदिरात आल्या. काय आहे ही घटना? काय आहे हा चमत्कार? काय आहे हा देवीचा साक्षात्कार? मंडळी, जुन्या मूर्त्या ह्या विसर्जित करण्या अगोदर बेडीस गावातील ग्रामस्थांनी आई भवानी, आई मरियाई आणि शिवलिंग अशा नवीन मूर्त्या तयार करण्यासाठी सुद्धा दिल्या. 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर नवीन मूर्तींची प्राण प्रतिष्ठा करण्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला. तब्बल एका आठवड्यानंतर या गावामध्ये देवीचा साक्षात्कार झाला, देवीचा चमत्कार झाला. वार मंगळवार, दिनांक 17 डिसेंबर 2024 पहाटे 3 वाजता लोकांना कुंत्री भुंकण्याचा आवाज ऐकायला सुरुवात झाली. त्यानंतर लोकांच्या कानावर अचानक पहाटेची काकड आरती सुद्धा कानावर लोकांच्या येऊ लागली. मोठा साक्षात्कार या बेडीस गावामध्ये झाला. आपल्या दररोजच्या नित्यनियमानुसार भवानी मातेच्या मंदिरात भरत सावळाराम विशे आणि मरी मातेच्या मंदिरात दिनेश हिरामन विशे सकाळी 7 वाजता दिवा लावण्यासाठी मंदिरात पोहोचले. पाहतात तर काय, कुंकवाची 5 पावले उमटलेली त्यांना दिसली आणि विसर्जित केलेल्या मूर्त्या ह्या जशाच्या तशा मंदिरात उभ्या होत्या. दोघांच्या भुवया उंचावल्या, शंकेची पाल चुकचुकली आणि पलती भुई थोडी झाली. तात्काळ त्यांनी जागा मालकाकडे धाव घेतली आणि जागा मालकाला या घडलेली सर्व हकीकत त्यांनी सांगितली. जागा मालक काळूराम जैतू विसे, गावकरी, पोलीस पाटील हा साक्षात्कार पाहण्यासाठी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पाहता पाहता ही बातमी सोशल मीडियावर पसरली आणि लहान बालकांपासून डोकऱ्या डाकऱ्या लोकांचे लोंढेच्या लोंढे हा देवीचा चमत्कार, हा देवीचा साक्षात्कार पाहण्यासाठी तेथे जमू लागला.
तर मंडळी, हे बेडीस गावातील गावकरी ह्या जुन्याच मूर्त्या ठेवणार की नवीन मूर्तींची प्राण प्रतिष्ठा करणार? भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तत्पूर्वी मंडळी, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका की या मूर्त्यांचं, या देवीचा साक्षात्काराचा नक्की प्रकार असेल तरी काय, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि मंडळी, चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी माता, जय मरीआई.